वा, मस्त चुलीवरची खरपूस शंकरपाळी, अगदी पारंपरिक, सुवासिक आणि कुरकुरीत. दोन किलोच्या प्रमाणात बनवायची असेल तर मी जी टिप्स सांगते ती व्यवस्थित असं ऐका. तर आपण आज बिस्किटासारखे खूप अशा लेयर्सचे शंकरपाळे करत आहोत. तर त्यासाठी आपण मैदा चाळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला दोन किलो मैदा आपण चाळून घेतलेला आहे. तर आता या पातेल्यामध्ये आपण घेतलेला आहे अर्धा लिटर दूध आणि अर्धा किलो साखर. ती अर्धा किलो साखर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आणि एका कढईमध्ये आपण घेतलेला आहे अर्धा किलो तूप आणि अर्धा किलो तुपामध्ये आपल्याला दूध, साखर घालून आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे सर्व मिश्रण हलवून आणि थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. मिश्रण जरासं गरम झालं म्हणजे साखर विरघळते. तर मैद्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चिमूटभर आणि हे मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे मैद्यामध्ये आणि व्यवस्थित असं चमच्याने आपल्याला कालवून हा पिठाचा उंडा, मैद्याचा उंडा आपल्याला व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. तर हे प्रमाण व्यवस्थित असल्यामुळं पहा एकदम व्यवस्थित असं प्रमाण झालं आणि आपला म मैद्याचा उंडाही मस्त असा झालेला आहे. तर जास्त असं पीठ मळायचं नाही आणि लगेच आपल्याला शंकरपाळे करायला घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने लाटून आणि जाडसर अशी पोळी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला चाकूनी शंकरपाळे छोटे छोटे असे कापून घ्यायचे आहेत. तर असे शंकरपाळे कापून घेतल्यानंतर आपण आज चुलीवरच तळून घेणार आहोत शंकरपाळे. तर मस्त असे शंकरपाळे चुलीवर तळले जातात गुलाबी रंगावर. तर तेलामध्येच आज शंकरपाळे तळलेले आहेत आणि मस्त असे चुलीवरचे शंकरपाळे खूप अशा लेयर्स आणि बिस्किटासारखे, अगदी बिस्किटासारखे चुलीवरचे खरपूस शंकरपाळे आपली तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, ही टिप्स तुम्हाला कशी वाटली किंवा आपले शंकरपाळे कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीने या दिवाळीच्या फराळामध्ये अशा पद्धतीने ही शंकरपाळे तयार करून घ्या. एकदम सोपी अशी पद्धत आहे आणि खुसखुशीत मस्त खूप अशा लेयर्सचे बिस्किटासारखे शंकरपाळे आपले तयार होतात. तर चला तर मैत्रिणींनो, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शंकरपाळे कसे झालेत हेही सांगा. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आपल्या आता दिवाळीच्या फराळाचे सर्व व्हिडिओ येत आहेत आणि पाठीमागे जाऊन जरूर पहा. तर आपण यामध्ये रवा लाडू, चकलीचं घरगुती पीठ, चकली, शेव आणि अनारशाचं घरगुती पीठ किंवा शंकरपाळी, डाळीचे लाडू हे सर्व दिवाळीचे पदार्थ आपण केलेले आहेत आणि हे सर्व व्हिडिओ मी आपल्या कुंकू टिकली किचन आणि शेतमाळावर टाकलेले आहेत, नक्की जाऊन पहा.